रामनवमी निमित्त शेगावात दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी. संत श्री gajanan_maharaj मंदिरात पार पडलेत विविध धार्मिक कार्यक्रम. गणगण गणात बोतेच्या गजरात आणि लाखो भाविक भक्तांच्या रामनामाच्या गजरात आज बुलढाणा जिल्ह्याच्या संतनगरी शेगावात रामनवमी निमित्त मोठी गर्दी उसळली आहे. संपूर्ण राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक कालपासूनच शेगावात दाखल झाले आहेत. तर हजारोंच्या वर भजनी दिंड्या शेगावात दाखल झाल्यात. जेव्हापासून संत gajanan_maharaj शेगावात आले होते तेव्हापासून शेगावात रामनवमीचा सण साजरा केला जातो. तो आज पावेतो सुरूच आहे. एकंदरीत आज शेगावात संत gajanan_maharaj नगरी रामनवमीचा उत्सव निमित्त भाविकांचा जनसागर पाहायला मिळत आहे. संस्थांकडून काल रात्रीपासून भक्तांसाठी मंदिरं खुली ठेवण्यात आली आहे. सर्वांसाठी महाप्रसादची व्यवस्था करण्यात आली. सध्या दर्शनासाठी 1 तासाचा कालावधी लागत आहे.
आणि यावर्षी राम अयोध्या जे बनलं आहे त्याच्यामुळे जे भक्तिभावना जागृत झाली आहे ते अप्रतिम आहे. प्रत्येक मंदिरात, प्रत्येक धार्मिक क्षेत्रात जे भीड आहे, गर्दी आहे आणि धर्म वाढून गेला आहे, पुन्हा जागृत झाला आहे. आणि हे मंदिराची प्रचिती तर खूप जबरदस्त आहे. आपण जे पण नवस केला तो इथे पुरा होतोच होतो. म्हणून आम्ही दरवर्षी गजानन महाराजाच्या मंदिरात दर्शनाला येतोच येतो.
आज रामनवमी आहे. आम्ही दरवर्षीलाच रामनवमीला येत असतो. वारीच असते आमची दरवर्षीची. आज कुटुंबासहित आम्ही आलेलो आहोत आणि गजानन महाराज चरणी शेतकऱ्यांकरता यावर्षीला पाऊस पाणी चांगलं व्हावं आणि त्यांना पीक पाणी चांगलं व्हावं हे थोडं साकडं घातलं. गजानन महाराज त्या साकडाला पूर्ण करतील अशी अपेक्षा करतो.